वार्ड क्रमांक 8 काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार सौ महानंदाताई हेमंतराव आढळकर. आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील नूतन रोड क्रांती चौक जवळ नव्याने सुरू करण्यात आलेल्या ठाकूर परिवाराच्या न्यू राजस्थान स्वीटमार्ट या शहरातील चौथ्या फर्मचे उद्घाटन राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यांच्या समवेत माजी नगराध्यक्ष विनोदराव बोराळे, माजी उपनगराध्यक्ष प्रभाकर सुरोसे, हनुमान मंत्री सह इतर मान्यवर उपस्थित होते. ठाकूर परिवाराच्या वतीने यावेळी पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकरसह इतरांचा सन्मान करण्यात आला. शहरात जवाहर रोड, नूतन रोड, रायगड कॉर्नर आणि नव्याने उद्घाटन करण्यात आलेल्या न्यू राजस्थान स्वीटमार्ट या चौथ्या फर्मचा थाटात शुभारंभ संपन्न झाला. चवीच्या खाणाऱ्यांना ही राजस्थान स्वीटमार्टची दालने एक पर्वणीच ठरणार आहे. या उद्घाटन प्रसंगी भेट देणाऱ्या सर्व मान्यवर व मान्यवर ग्राहकांचे स्वागत उमेश सिंह सिसोदिया, ठाकूर उमेश सिंह सोळंकी, गुलाबसिंह सोळंकी, सुरेंद्रसिंह सिसोदियासह सोळंकी परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. नूतन रोडवरील न्यू राजस्थानी स्वीटमार्टचा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. विजय नाईकनवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र 1 नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.